तिथं गुफा आहे बघा रानात. कुठं गुफा? ती माती दिसते का तिथं उकरले असं पलीकडे निघाले.
तुमच्या घरात
हा.
काय झालंय नेमकं?
घ्या ना.
रात्री म्हशी चरून घरी जाताना एक पाच सहाच्या टायमाला वासरू मागं राहिलं होतं. ते मागं राहिलं ते आलंच नाही. मग ते सकाळी बघितल्यानंतर कळालं तर नरडं ती फाडलेलं होतं वाघानं.
कशानं फाडलं वाटतं?
वाघानं फाडलेलं आहे. इथं गुफा पण आहे वाघाची.
हं.
हा.
कुठं घडला हा प्रकार?
इथं हतलादेवी पशी उताराला.
तुम्हाला कधी कळालं?
आपल्याला सकाळी कळालं बारा एक वाजता.
बरं. कोणी विभागात कोणी आलं नाही का अजून?
वन विभागाचं कोण आलं नाही, फोन केला होता फक्त.
हं.
हा हा येतो म्हणले होते पण आले नाही.
काय म्हणले? बरं. किती जनावर आहेत तुमचे?
आपल्याकडं साठ म्हशी आहेत.
हं.
हा, पन्नास साठ म्हशी आहेत.
मग आता आता बाकी भीती नाही का आता? ती एक तर फाडलंय, आता बाकीचे?
हा. नाही, आता कळवलंय वन विभागाला, ती येतील काहीतरी करतील की.
वन विभागाला कळवलंय म्हणताय बारा वाजता, आता वाजलेले आहे साडेतीन चार वाजत आलेत, अद्याप कोण आलं नाही.
हा, नाही आलं.
मग वन विभाग कशावरून आहे?
बर.
पुढं
त्यांना त्यांना कळालं पाहिजे की त्यांनीच नाही आले.
हं.
मग आता हा वासरू फाडलाय नेमका, वासरूचा मृत्यू झाला, तर तुमची काय मागणी आहे का वगैरे वन विभागाकडे?
हा, आहे ना.
काय मागणी आहे? मदत मिळावी.
हा, ती वासराची भरपाई करून द्यावी.
आणि अजून दुसरी?
दुसरी का नाही, ते येऊन वाघाची तपासणी करून वाघाला पकडून दुसरीकडे घेऊन जावे.
जेव्हा वाघानं हल्ला केलता तेव्हा तुम्ही होतं का? कोणी बघितलंय का ती?
नाही, वाघानं हल्ला केला होता तेव्हा आम्ही इथं कोण नव्हतं, म्हशी घेऊन घरी गेलो होतो.
हं.
हा.
नाव सांग.
हा, गणेश गुंडरे.
नाव. रोड.
थांबा थांबा.
काय झालंय?
आपण आज या ज्या ठिकाणी आहोत ती धाराशिव शहर माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतंय, अर्धा किलोमीटरवर आहे. या ठिकाणी गणेश गुंडरे नावाचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या काल वासरावर एका अज्ञात प्राण्यानं हल्ला केला. मग तो नेमका वाघ होता का बिबट्या होता हे कोणी पाहिलं नाही. मात्र आता आपण या ठिकाणी वासरू बघित बघू शकता. त्या वासरावर हल्ला केला, त्याचा जीव घेतला. आणि या ठिकाणी हाकेच्या अंतरावरच एक पाचशे मीटर अंतर सुद्धा नाही, एक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर शहरातली सगळ्यात मोठी या ठिकाणी आपल्याला श्री श्री रविशंकर नावाची शाळा आहे. तिथं अगदी लहान लहान मुलं असतात. जर असा हल्ला पाच सहाच्या दरम्यान एखाद्या वासरावर होत असेल तर माणसावर हल्ला होण्याची हीच ती वेळ आलेली आहे का? तर या शहराला लागून असलेल्या तळ्यातलं पाणी पिण्यासाठी ही जनावरं नक्कीच शहराकडे येणार आहेत. मागच्या एक महिन्यापासून या वन विभागाला जाग आणण्यासाठी आम्ही सांगत आहोत की वाघ तात्काळ पकडा. शहरातलं पान ज्या पद्धतीनं या ठिकाणी जंगलातलं पानवटे आटले जातील त्यावेळेस मात्र हा नक्की वाघ परत पुन्हा एकदा या ठिकाणी शहराकडे येईल आणि मानवाला त्या ठिकाणी संघर्ष अटळ आहे, मानवाच्या जीवाला धोका आहे. परंतु हे अधिकारी जे आहेत ते अक्षरशः गाढव झोपेत आहेत. यांना आणखीन पण या गोष्टीची तेवढी भयानक तीव्रता जी मी यांना सांगतोय ती जाणवून येईना गेलेली आहे. या ठिकाणी आज शंभरपेक्षा जास्त शेकडो जनावरं या वाघांना असतील, बिबट्यांना असतील आतापर्यंत फस्त केलीत असं यांच्या रेकॉर्डवर आहे. अनरेकॉर्डची तर कित्येक असतील, त्याचा तर हिशोबच नाही. आताच बघितलं, एक सकाळी घटना घडलेली आहे ही. या बुवा व्यक्तीने फोन केलेला आहे, पण दिवस मावळाची वेळ आली, पाच वाजत आलेत संध्याकाळच्या. आणखीन पण हे अधिकारी या ठिकाणी या शेतकऱ्याचा पंचनामा करण्यासाठी असतील आलेले नाहीत. याच्यावरून हे किती कर्तव्यामध्ये तत्पर आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय. आणि यांना जाग आणण्यासाठी मात्र आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळात नक्कीच करावं लागेल. ह्यांनी वेळ येऊ देऊ नये. या जिल्ह्यातल्या जनतेला व शेतकऱ्यांना योग्य दिलासा देऊन वाघाला तात्काळ पकडावं एवढीच माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.